बघू शकता मित्रांनो, आज आपल्या या प्लॉटला 39 दिवस पूर्ण झाले. 3 डिसेंबर 2025 ची लागवड आहे आणि आज 11 जानेवारी 2026 आहे मित्रांनो. बघू शकता, अशा पद्धतीची सेटिंग झाली मित्रांनो. एक एक वेलीला दोन दोन तीन तीन सेटिंग लागलेले आहे मित्रांनो. प्रत्येक वेलीला अशी सेटिंग आहे मित्रांनो. इकडे बी बघू शकता, 39 दिवसामध्ये खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन परफेक्ट टायमिंगला जे पाहिजे ते आपण केलंय. आणि व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ मार्फत तुम्हाला सुद्धा सांगितलं होतं मित्रांनो काय करायचं. दोन दोन दिवसाला आपण व्हिडिओ काढलेले आहे मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याचशे शेतकरी मित्रांचे प्लॉट आपण ऑनलाईन बघत असतो मित्रांनो आणि बरेचसे आजूबाजूचे प्लॉट बी आपण व्हिजिट करत असतो. तर मित्रांनो, एक प्रॉब्लेम आलेला आहे शेतकरी मित्रांच्या प्लॉटमध्ये. 45-50 दिवसाचे प्लॉट झाले, पण म्हणावं अशी सेटिंग नाही मित्रांनो. आणि आता ही सेटिंग वाढवण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक फवारणीचं ऍप्लिकेशन करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मित्रांनो राजनंदिनी घ्यायचं आहे. राजनंदिनीमध्ये मित्रांनो प्रोटीन हायब्रो ऑइल सेट 10% हा फुलधारणा होणारा घटक आहे मित्रांनो. अतिशय छान असे राजनंदिनी प्रोडक्टचे रिझल्ट आहे मित्रांनो. दरवर्षी आपण हे प्रोडक्ट वापरत असतो आणि छान असं एकदम फुलधारणा ही चांगल्या पद्धतीने होती मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला मित्रांनो 0 60 20 या विद्राव्य खत ग्रेडचा वापर करायचा आहे मित्रांनो. 0 60 20 हे आपल्याला 1 लिटर पाण्याला 2 ग्रॅम घ्यायचं आहे मित्रांनो. म्हणजे 20 लिटरच्या पंपाला 40 ग्रॅम आणि राजनंदिनी 20 लिटरच्या पंपाला 20 ml. अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी केली तर तुमचं निश्चित फुलधारणा जादा होणार आहे आणि कळीचा स्ट्रोक सुद्धा चांगला निघणार आहे. अशा पद्धतीने नियोजन करायचं मित्रांनो. आता ह्या सेटला ज्या शेतकरी मित्रांच्या अशा पद्धतीने कळ्या निघलेल्या आहे, 40 दिवसाची प्लॉट आहे, 45 दिवसाची, 50, तर त्या मित्रांनो त्यांनी पाणी आता वाढवायचंय. एक दीड एक दिसाड एक दीड तास पाणी द्यायचंय मित्रांनो. आता फुगवून आणि काही रपा रपा फुगणार आहे, ऊन बी दुपारचं वाढू राहिलं, निश्चित पाणी हे तुम्हाला जास्त द्यायचंय. अशा पद्धतीने नियोजन करायचं मित्रांनो. आपण विश्वासाने सांगतो मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ सोबत राहा. आणि बरेचसे शेतकरी मित्रांनी धन्यवाद दिले आपल्याला की भाऊ तुम्ही जे मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये आम्ही खूप सक्सेस झालो. थांबलेल्या वाड्या आमच्या चालू झाल्या, फुलांची सेटिंग होऊ राहिली, काळ्यांची सेटिंग होऊ राहिली. तर मित्रांनो, विश्वासाने तुम्हाला सांगतो, आपल्या कुठल्याही शेतकरी मित्राची वाडील विल्टिंग आपली येणार नाही आणि आपण 25 ते 30 टनाकडे निश्चित जाणार आहे. तुम्हाला फक्त मॅनेजमेंट जे आपण सांगितलं, फवारणी, खत व्यवस्थापन एवढंच करायचंय आणि टायमिंगवर करायचंय. अशा पद्धतीने नियोजन करा मित्रांनो, निश्चित आपला प्लॉट सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही.